14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण लिहून घ्या. सर्व उपस्थितांना माझा जय भीम आणि हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका अजरामर इतिहास पुरुषाची जयंती साजरी करत आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे सामाजिक क्रांतीचे अग्रदूत होते. भीम नावाचं वादळ आलं, अन्यायाचा सिंहासन हादरलं, शिकवली माणसाला माणुसकी आणि संविधान देऊन स्वाभिमान फुलवलं. डॉक्टर बाबासाहेबांचे जीवन म्हणजे संघर्षाचे प्रतीक आहे. त्यांनी गरिबीतून शिकून जगातील सर्वोच्च शिक्षण संस्था गाठल्या, पण शिक्षण घेऊन ते थांबले नाहीत. त्यांनी समाजाला शिक्षणाचा दिवा दिला. नाही थांबले दुःखापाशी, नाही झुकले संकटापाशी. जग बदललं त्यांच्या शब्दानं, ते होते आमचे प्रेरणास्थान खरंच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली, ज्यामुळे आज आपण स्वतःचे अधिकार आणि स्वतंत्र मत बाळगून जगतो. ते म्हणाले होते, मी हिंदू धर्मात जन्मलो ही माझी चूक नव्हती, पण हिंदू म्हणून मरायचं की नाही हे माझ्या हातात असेल. आणि त्याने हजारो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारून नवजीवनाचा संदेश दिला. त्यांनी फक्त ग्रंथ नाही लिहिले, तर अनेकांचे आयुष्य लिहिले. शिकवलं, झुकू नकोस, उभा राहा, स्वाभिमानाने जगायचं हेच खरं बाबा. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवशी आपण नुसतं उत्सव साजरा न करता बाबासाहेबांच्या विचारांचा स्वीकार करूया. समता, शिक्षण आणि स्वाभिमान ही तीन मूल्य आपल्या हृदयात कायम ठेवूया. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा. धन्यवाद.